तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना त्रिवार वंदन, त्रिवार अभिवादन. आज आपण वाटोरे साहेबांच्या इथे वर्षवासाचा विधी घेत आहोत. तो उपस्थितांना सर्वांना जय भीम करते. आजचा हा विषय आहे धम्म आणि विज्ञान. आत्ताच मॅडमने जसं सांगितलं की मन यावर तथागत सगळ्यात पहिले शास्त्रज्ञ किंवा वैज्ञानिक जे असतील ते भगवान बुद्ध होते. त्यांनी मनाचा शोध लावला आणि मनातून जे काही दुःख होते, जे तृष्णा असल्यामुळे आपल्यामध्ये दुःख निर्माण होते, त्याची जी हाव असते त्याच्यावर त्यांनी शोध घेतला होता आणि त्यावरील उपाय हे तथागतांनी सांगितले होते. तर त्याविषयी आपण गुरुजींकडून ऐकणारच आहोत, पण त्याआधी मी नरेंद्र दाभोळकरांच्या दोन वाक्य ऐकवते. मूर्त्यांना पूजण्यापेक्षा माणुसकीला पूजतो मी, मूर्त्यांना पूजण्यापेक्षा माणुसकीला पूजतो मी, काल्पनिक देवांना न मानता फुले शाहू आंबेडकरांना मानतो मी, काल्पनिक देवांना न मानता फुले शाहू आंबेडकरांना मानतो मी. छाती ठोकून सांगतोय, छाती ठोकून सांगतेय, असत्य नाकारणारा नाकारणारी नास्तिक आहे मी. पोथ्या पुराणे वाचण्यापेक्षा शिवरायांना वाचते मी, पोथ्या पुराणे वाचण्यापेक्षा शिवरायांना वाचते मी. दगडासमोर त्या कशाला झुकू, दगडासमोर त्या कशाला झुकू, जिजाई सावित्री रमाई पुढे नतमस्तक होते मी. छाती ठोकून सांगते, असत्य नाकारणारी नास्तिक आहे मी. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.